नमस्कार. गंगापूर तालुक्यातील दिनवाडा येथे प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या जनजागृती अभियानांतर्गत फसल विमा पाठशाळा आयोजित करण्यात आली होती.
सोमासे, पीक विमा तालुका प्रतिनिधी, गंगापूर. अं, पीक विमा भरताना असं आहे, अं, म्हणजे आता पिकाचं कवर
यावेळी भारतीय कृषी विमा कंपनीचे तालुका व्यवस्थापक सागर पाटील सोमासे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभाची सविस्तर अशी माहिती दिली.
आणि आता तारीख लवकर येऊन राहिली पीक विमा भरण्यासाठी आणि शक्यतो चालू वर्ष देणे लवकरच झालेलं आहे आपल्याला, त्यामुळं पीक विमा भरण्याची तारीख वाढायला अशी काही शक्यता नाही आहे.
शेतकऱ्यांनी आपल्या पिकासाठी विमा काढावा, एकतीस जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत विमा भरावा असे आवाहन या कार्यक्रमात देण्यात आले.
त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांनी आपले लवकरात लवकर पीक विमा भरून घ्यावा. धन्यवाद.
सर्व कागदपत्रांसह शेतकऱ्यांनी कॉमन सर्व्हिसेस सेंटर येथे जाऊन आपला विमा भरावा. शेवटच्या दिवशी होणारी गर्दी टाळण्यासाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर विमा भरून आपल्या पिकांना संरक्षण द्यावे. याच प्रसंगी उपस्थित कार्यक्रमाला असणारे प्रमुख राजेंद्र गवळी, कृषीमित्र कैलास आवटे, कृष्णा ठोंबरे, रवी ठोंबरे, विठ्ठल गायके, रमेश ठोंबरे, विष्णू सातपुते, अमोल सातपुते, गणेश तांबे, भगवान केळकर, बाळू तांबे, रामेश्वर पाटील ठोंबरे यांच्यासह गावातील अनेक शेतकरी आणि महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मी सीमा अनिल मोरे, माळीवाडगाव.